नमस्कार सगळ्यांका, नवीन एका व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. आणि आज मी इलय गोव्यातल्या बिर्ला टेम्पलमध्ये. अतिशय सुंदर निसर्गरम्य परिसरात असलेला ह्या मंदिर, ह्या मंदिर असा राधाकृष्णाचा. आजूबाजूचो परिसर खूप सुंदर असा. वेगवेगळ्या रंगाची फुला सगळ्यांचं मन मोहून टाकतात. मुख्य दरवाजापासून आतमध्ये जाऊ ही सुंदर अशी वाट असा आणि समोर दिसता तर सुंदर असा मंदिर. चला आपण बघूया आतमधून मंदिर कसं असता. हैसर मंदिराच्या आजूबाजूक वेगवेगळ्या रंगाची देवकेळीची झाडं लायलेली असत, तसेच बाकी पण फुलझाडं लायलेली असत. आणि ह्या समोर दिसता ता मंदिर. मंदिरात प्रवेश केलो आणि बघतो तर काय, खूप नयनरम्य असं दृश्य होता. समोरच होती राधाकृष्ण. सगळ्यांचा आशीर्वाद घेतलो, गणपती बाप्पाचो आशीर्वाद घेतलो. आणि ह्या नक्षीकाम बघा किती सुंदर असा. आणि हैसर असत हनुमानजी. शंकर पार्वती आणि हैसर असा नंदी. हय असत राम लक्ष्मण आणि सीतामय्या. मंदिरातल्या खांबांवर अतिशय सुंदर आणि कोरीव असं नक्षीकाम केलेला असा. मंदिराच्या छताक सुद्धा खूप सुंदर असा कोरीव नक्षीकाम असा.
ह्या सगळं बघून खूप छान वाटला. थोडो वेळ हयसर बसलो आणि मग बाहेरचा वातावरण बघूक गेलो. बघतो तर काय, संपूर्ण मंदिरावरतीच कोरीव नक्षीकाम केलेला असा. आजूबाजूक तर पूर्ण फुलझाडा लायलेली असत. सुंदर असो बगीचा केलेलो असा. पांढऱ्या शुभ्र संगमरवरी खडकान या मंदिर बांधलेला असा. ही असा मंदिराची पाठीमागची बाजू. वरती निळा निळा आकाश, आजूबाजूची हिरवाई आणि मधीच असलेला हे सुंदर असा मंदिर. आणि हैसर होते कारंजे. रात्रीचा तर हैसर खूप छान वाटता. आणि सगळा बघता बघता वरून आवाज इलो आणि वर मान करून बघितली तर एक भला मोठा विमान जात होता. ता कॅमेऱ्यात कैद केला आणि नंतर मग पुढच्या प्रवासाक निघालो. मंदिराच्या भोवती पूर्ण प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आम्ही समोरच्या बाजूक गेलो. आणि ही असा मंदिराची समोरील बाजू.
खूप सुंदर असा मंदिर असा. तुम्ही पण कधी इलात गोव्यात तर या मंदिरात नक्की जावा. आणि हे हैसर असं देवकेळी लायलेले, वेगवेगळ्या रंगाचे देवकेळी. आणि ह्या असा सुंदर असा मंदिर. तुमका जर व्हिडिओ आवडलो असात तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलवरती जर नवीन असात तर चॅनलाक सबस्क्राईब करूक अजिबात विसरा नको. चला तर मग पुन्हा भेटू परत अशा नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.